साहेबांच्या कानाखालचाच उमेदवार हवा असतो. आपलं सर्वसामान्य माणसाचा चान्स कधी येणार का? आपण फक्त सतरांच्याच उचलायच्या, आपल्या त्याचा मला अजून फायदा होईल. पण आज सत्ता नसतानाही मी तुम्हाला सगळ्यांना कामं देऊ शकतो आणि ते पण तुमच्या कलेनुसार, तुमच्या पात्रतेनुसार.
शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा देशातील सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील निवडून जाणाऱ्या खासदाराला संसदेत व मंत्रिमंडळात विशेष आदरस्थान असते. थेट राष्ट्रपती, पंतप्रधान ते सर्व मंत्री महोदय साईबाबांच्या दर्शनासाठी येत असल्यानं या मतदारसंघातील खासदारांशी सर्वच पक्षांचं ऋणानुबंध असतात. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात पक्षाचे तसेच अपक्ष इच्छुक उमेदवार देखील मोठ्या प्रमाणात असतात. संगमनेर येथील भारत संभाजीराजे भोसले यांनी देखील शिर्डी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढविण्याची तयारी केली असून आज त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी कोणतेही पद नसताना बेरोजगारांना मोठ्या प्रमाणात व्यवसाय दिल्याचं सांगत भोसले यांनी सांग-, बोलताना सांगितले की या मतदारसंघात साहेब सांगतील तोच उमेदवार, कधी साहेब उमेदवार आणि कधी साहेबांचा मुलगा उमेदवार, तर कधी साहेबांचे नातेवाईक उमेदवार. इथे उभा राहणारा उमेदवार हा साहेबांच्या कानाखालचा हवा. मग आमच्या मुलांनी फक्त सतरांच्या उचलायच्या का, असा सवाल करत जोपर्यंत मनस्थिती बदलत नाही तोवर शिर्डी मतदारसंघाचा विकास होणार नसल्याचं भारत भोसले यांनी स्पष्ट केलंय. त्याचप्रमाणे या मतदारसंघात गद्दारी करणारा नको, साहेबांच्या कानाखालचा नको, साहेबांना नडणारा पाहिजे. साहेबांना नाडण्याची अन केंद्रात आवाज उठवण्याची धमक माझ्यात असून फक्त तुम्ही साथ द्या, मी अच्छे दिन नाही पण सच्चे दिन नक्कीच आणून दाखवीन, असा विश्वास यावेळी भारत संभाजीराजे भोसले यांनी दिलाय.
सर्वप्रथम सर्वांना माझा जय शिवराय, जय भीम, जय मीम, जय संविधान, जय भारत. मी भारत संभाजीराजे भोसले आपल्याशी शिर्डी लोकसभेविषयी बोलणार आहे. आपल्याकडे एक प्रथा चालत आलेली आहे, ती म्हणजे साहेब सांगतील तो उमेदवार. मग काय, कधी साहेब उमेदवार, कधी साहेबांचा मुलगा उमेदवार, कधी साहेबांची मुलगी उमेदवार, एवढंच काय साहेबांची बहीण उमेदवार, दाजी उमेदवार, भाचा पण उमेदवार. ही मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपल्या मतदारसंघात आपला विकास होत नाही. आज बघितलं तर साहेबांच्या कानाखालचाच उमेदवार हवा असतो आणि त्याच्यामुळे आपलं सर्वसामान्य माणसाचा चान्स कधी येणार का? आपण फक्त सतरांच्याच उचलायच्या, आपल्या वडिलांनी सतरांच्या उचलल्या, आजोबांनी उचलल्या आणि आपण पण तेच करणार का? म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे का हा जो ही जी प्रथा आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. आणि म्हणून एक सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे, आपल्याकडे जो गैरसमज आहे का सर्वसामान्यांसाठी राजकारण नसतं, तर ते कोणीतरी मोडलं पाहिजे, ती भूमिका कोणीतरी स्वीकारली पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मतदानाचा अधिकार देऊन वाघ बनवलंय, पण मतदानाचा अधिकार विकून आपण जे लाचार कुत्र्यासारखं गुलाम होतो, ते थांबलं पाहिजे आणि ही भूमिका कुठेतरी बदलली पाहिजे. अरे आपण हे का विसरलोय का साहेबांना साहेब बनवणारेच आपण आहोत. आपल्या मतांमुळे साहेब साहेब होतात, पण आपल्या लाचारीमुळे आणि गुलामगिरीमुळे ते मोठे होतात आणि साहेबच साहेब झाल्यामुळे आपली किंमत कमी होते. आज बघितलं मतदारसंघामध्ये मागच्या पंधरा वर्षापासून आपण बघतोय, पक्ष असेल किंवा पक्षश्रेष्ठी असेल यांच्याशी गद्दारी करून आज परत तेच इलेक्शनमध्ये उभे आहेत. तर जे पक्षाशी गद्दारी करू शकतात, जे आपल्या मतदारसंघाशी गद्दारी करू शकतात, आपल्या आपल्याला दिलेल्या मतदानाचे जे मतदार आहेत त्यांच्याशी गद्दारी करू शकतात, ते या मतदारसंघात विकास काय करणार आहे? आणि विकास तर होणारच आहे, कारण कोणी काय स्वतःच्या खिशातले पैसे घालून विकास करत नाही. विकास हा करावाच लागतो, पण एक सर्वसामान्य व्यक्ती ज्यावेळेस या मतदारसंघात उमेदवार म्हणून राहील त्याच वेळेस या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने विकास होईल. पण जर साहेब बदलत राहिले तरच विकास होईल. आणि ज्यावेळेस आपल्या सर्वसामान्य घरातला एखादा मुलगा ज्यावेळेस साहेब होईल त्यावेळेस त्याच्याकडे आपली किंमत नक्कीच जास्त राहील. आज आपण बघतो साहेबांकडे गेल्यानंतर आपले कुठले कामं होत नाही, आपल्याकडे साहेबांच्या दारात काही किंमत नाही. फक्त साहेबांनी एकदा पाठीवर हात ठेवला, आपण तोच फोटो शंभर वेळा स्टेटसला टाकतो आणि आपण साहेबाच्या लय जवळचे आहोत असं दाखवतो. पण आपल्या मनाला विचार, आपले कामं होतात का? आज बघितलं शिर्डीमध्ये नगर मनमाड हायवे हा थांबलेला आहे. आज दोन साहेब आहे, त्यांचं खूप कौतुक वाटतं, मंत्री आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला मंत्रीपद भेटतं, याचा आपल्याला अभिमान आहे. पण त्यांच्या दोघांच्या वादामुळे आज मतदारसंघामध्ये कित्येक कामं अडकून पडलेले आहेत. आणि सर्वसामान्य जनतेला आज बघितलं क्रेशरचा प्रश्न असेल, पूर्ण मतदारसंघात क्रेशर बंद आहे. क्रेशरवाल्यांना याचा काही फरक नाही पडत, त्यांच्यावर पाच दहा कोटी कर्ज असतं, त्यांना काही फरक नाही, ते कुठून त्यांची कॅपॅसिटी असते. पण त्या क्रेशरवरती लाखो लोक अवलंबून आहेत. त्यांचे व्यवसाय, त्यांचे रोजगारी बंद झाल्यामुळे त्यांचं घर आज उद्ध्वस्त झालेलं आहे. आज आपण बघतोय मोदी साहेब मोदी साहेबांची हुकुमशाही खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि जर आपल्यातलाच माणूस जर आता पुढे आला नाही तर भविष्यामध्ये असं एक न्यूनगंड तयार होईल का राजकारण हे गोरगरिबांचा खेळ नाही आणि इथून पुढे आपण फक्त मतदार म्हणूनच वापरले जाऊ. आणि काय माहिती जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीसारखं हे लोकसभा किंवा विधानसभा हे मतदान पण बंद होऊ शकतं आणि देशात पुन्हा हुकुमशाही लागू होऊ शकते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देताना एक खंत व्यक्त केली होती. ती खंत म्हणजे ज्या दिवशी एखाद्या देशाच्या नावापेक्षा एखाद्या व्यक्तीचं नाव मोठं होईल त्याच दिवशी देशात लोकशाही संपून हुकुमशाही लागू होईल. आणि आता आपण बघतोय भारत सरकारचा पैसा आणि मोदी सरकार की गॅरंटी, म्हणजे बाप का राज आहे का, असं एक बोललं पाहिजे. आणि मी कोणालाही घाबरणारा माणूस नाहीये, मी एक स्वाभिमानी माणूस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीचा आहे. माझ्यात अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द आहे, कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं हजार दिवस मेंढी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा, आणि ती जिद्द माझ्यात आहे. फक्त तुमची साथ पाहिजे, कारण मी कोणत्याही पक्षाचा गुलाम होणार नाही आणि कोणत्याही पक्षश्रेष्ठीच्या दबावामुळे जनतेला न्याय द्यायला थांबणार नाही. म्हणून मी अपक्ष लढण्याचा निर्णय या शिर्डी मतदारसंघात घेतलेला आहे. तुम्ही माझा कान धरून विकासाचे मुद्दे बोलू शकता. आज सरकारमध्ये रोजगार देण्याची हिंमत नाहीये, पण मी तुमच्या मुलांना रोजगार देऊन नोकर बनवणार नाही, तर त्यांना स्वतःच्या व्यवसायाचं प्रशिक्षण देऊन लोन कसं करायचं, त्या प्रोडक्टची मार्केटिंग कशी करायची आणि स्वतःचा त्याचा व्यवसाय निर्माण करून त्याला त्याच्या व्यवसायाचं मालक बनवेल. आज माझ्या हातात कुठलीही सत्ता नाही, पण ज्यावेळेस सत्ता येईल त्याचा मला अजून फायदा होईल. पण आज सत्ता नसतानाही मी तुम्हाला सगळ्यांना कामं देऊ शकतो आणि ते पण तुमच्या कलेनुसार, तुमच्या पात्रतेनुसार. आजच माझ्याकडे तुम्हाला साठी रोजगार उपलब्ध आहे. दुसरा जो विषय आहे आपला मतदारसंघामध्ये आज कित्येक हेवे दावे आहेत. आज आपण बघितलं लोखंडे साहेब असतील, वाकचौरे साहेब असेल, आज दहा वर्ष सत्ता उपभोगूनही त्यांचं मन भरलेलं नाही, किंवा वाकचौरे साहेबांनाही पण पाच वर्ष भेटली तरी पण तेच उमेदवार होण्याची इच्छा आहे. त्यांना असं वाटत नाही का आपलं रिटायरमेंटचं वय झालं आहे, आपण कोणीतरी एखादा तरुण नेतृत्व इथं दिलं पाहिजे. आज बघितलं आपण बघतोय आज सरकार हे सगळ्यांचं मिळून झालंय, पण जनतेचा कोणी आवाज उठवणारा माणूस आहे का? केंद्रामध्ये असा कोणीच आवाज उठवणारा माणूस नाही किंवा मोदींना नडणारा माणूस नाही. आज काय सांगितलंय, थाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, नोटाबंदी, याचा काय फायदा काय झालाय जनतेला? फक्त हॅरेसमेंट झाली. आज शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. आज बघितलं आपला मतदारसंघ हा शेतीवरती आणि शेतीपूरक व्यवसायांवरती अवलंबून आहे. आज आपल्याला शेतीसाठी पाण्याची गरज आहे, दळणवळणाची गरज आहे, अशा सगळ्या आपल्याला गोष्टींची गरज आहे. आज आपल्या कांद्याला भाव नाही, टोमॅटोला भाव नाही. ज्यावेळेस मी खासदार होईल त्यावेळेस कांदा, टोमॅटो जे सडणारी पिकं आहे त्याची पावडर बनवणाऱ्या सामूहिक कंपन्या काढील आणि हा माल अतिउच्च भावाने परदेशात कसा विकला जातो याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे शिर्डी मतदारसंघ असेल. त्याच्यानंतर बघितलं दारूबंदी. आज आपण बघतो देशी दारूच्या दुकानावरती सरकार मान्य देशी दारू दुकान, जे सरकार दारूवरती चालतं ते आपला काय विकास करणार आहे, ते भाकासच करणार आहे. ज्यावेळेस मी खासदार होईल त्यावेळेस पहिलं माझं काम असेल माझ्या माता भगिनींना घेऊन या ठिकाणचे दारूचे दुकानं फोडणं आणि जे दारू पितात त्यांनाही माझ्या माता भगिनींच्या हातून फोडल्या जाईल. तुम्ही माझे काम बघितलेच आहे याच्या अगोदरचे पण. माझं नाव भारत संभाजीराजे भोसले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे गुरु आहेत. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा माझ्या रक्तात आहे आणि शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांची जी शिक्षणासाठी आपल्याला जी तळमळ होती त्यांचं त्यांनी दिलेल्या शिक्षणाचं सोनं करण्यासाठी या मतदारसंघात मी अपक्ष निवडणूक लढवतोय.
नक्कीच तुम्ही मला साथ द्याल असा विश्वास आहे. आणि जर मित्रांनो आज तुम्ही मला साथ दिली नाही तर भविष्यात हुकुमशाही तर लागू झालेलीच आहे, पण केंद्रात असा आवाज उठवणारा नेता तुम्हाला परत भेटणार नाही. आणि म्हणून मी तुमच्या मुलासारखा आहे, भावासारखा आहे आणि मला तुम्ही आज पण फोन करून तुमच्या मुलाला रोजगार मागू शकता. तुमचा मुलगा रोजगार नाही तर स्वतःच्या व्यवसायाचा मालक बनवण्याची जबाबदारी माझी असेल. फक्त तुम्ही मला साथ द्या. आतापर्यंत आपण मतदान करत आलोय, पण आपले कामं होत नाहीत किंवा साहेबांच्या दारात जाऊन पण आपल्याला एवढी किंमत नाही दिली जात, फक्त चहा वगैरे पाजून आपल्याला टाळाटाळ केली जाते. पण तसं इथं मी मतदारसंघातला व्यक्ती आहे, चोवीस तास तुम्ही माझ्याकडे कधी येऊ शकता. आपण इथून मागं बघितलं, मतदारसंघाच्या बाहेरचे जे लोक होते त्यांना सत्ता दिली आणि ते आपल्याला दिसलेच नाही. जर आपल्याला आपल्या मतदारसंघातला माणूस हवाय आणि तो पण पॉवरफुल हवाय, म्हणजे तुम्ही आज बघता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तुमची कंप्लेंट घेतली जात नाही, जो आरोपी आहे त्याला फिर्यादी केलं जातं, फिर्यादीला आरोपी केलं जातं आणि जी हुकुमशाही चालू आहे ती जर थांबायची असेल तर आपल्या मतदारसंघातला एक व्यक्ती पाहिजे आणि तो आपल्या पाठीशी सदैव उभा राहणारा पाहिजे. त्याला चोवीस तास तुम्ही फोन करू शकता. असं एक माझं नेतृत्व आहे आणि मी तुमच्या मुलांना रोजगार देऊ शकतो. जरी मी खासदार नाही झालो तरी पण माझी ती कॅपॅसिटी आहे का तुमच्या मुलांना रोजगार देण्याची, आणि तुमच्या मुलांना नव्वद टक्के फायदा होईल आणि कस्टमरला हजार टक्के फायदा होईल असे पण काही उद्योग माझ्याकडे आहेत. मी एक मार्गदर्शक आहे, हजारो उद्योगाचं तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. त्याच्यासाठी लोन कसं करायचं, मार्केटिंग कसं करायचं, आणि जर तुम्हाला तुमचा विकास पाहिजे असेल, तुमच्या मुलांचा विकास पाहिजे असेल तरच तुम्ही मला मतदान करा, अन्यथा मला मतदान नाही केलं तरी माझं काही ज्यांच्यामुळे राणीच्या पोटातून जन्माला येणारा राजा मतदारपेटीतून जन्माला यायला लागला, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच हे घडलं. आज आपण बघतो एस सी मध्ये जवळपास त्रेपन्न जाती आहेत. ज्यावेळेस संविधान किंवा कुठं अन्याय होतो त्यावेळेस सर्वात प्रथम बौद्ध समाज हा पुढे येतो. पण आपण बघतो ते अन्यायाविरुद्ध लढणारे आहेत, जागृत आहेत. आज आपण इतिहास बघितला तर सरकारच्या ज्या तिजोरी नेण्याच्या किंवा ज्या मुख्य जबाबदाऱ्या होत्या लोकांना शेती मोजून देण्याच्या, ते हा बौद्ध समाज करत होता. पण जागरूक असल्यामुळे, हुशार असल्यामुळे आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद असल्यामुळे आणि सहजासहजी गुलाम न झालेला हा समाज आहे, म्हणून या समाजाला डावललं जातं. आणि मला अभिमान आहे का मी या समाजातून येतो. एकदाच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेच्या बाहेर बसून शिकावं लागलं, पण महात्मा फुलेंनी विश्वास दाखवून शिक्षणाची एक सुविधा निर्माण केली आणि एक जय भीमवाला या देशाचं संविधान लिहितो. नवे नवे पूर्ण जगात त्यांची जयंती साजरी होते आणि तेच माझे गुरु आहेत. आणि शिवाजी महाराजांचा गनिमी कावा माझ्यासोबत आहे. एकदाच फक्त बौद्ध समाजावर विश्वास दाखवून द्या, बघा शिर्डी मतदारसंघाचा विकास होतो की नाही होतो.